नमस्कार मॅम, तुमचे lokmat bhaktiच्या शंका समाधान कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
Thank you so much.
अंकशास्त्रावरून businessman म्हणजे व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी तुम्ही काय सांगू शकता?
अरे ह्यांना तर काही एंडच नाही आहे. I love people जे स्टार्टअप्स करतायत, बिझनेस करतायत, because तुम्ही तिकडे किती ग्रो होऊ शकतात त्याचा काही अंदाजा नाही आहे. तिकडे ग्रो व्हायला दोन तीन टिप्स. जर तुम्ही स्वतः वन थ्री फाय सिक्सला नाही जन्मले आहोत तर तुमची वाईफ, तुमचा भाऊ, तुमची आजी, तुमचे मोठे एटीन इयर्सचे मुलं असणार, जे पण तुमच्या लाईफमध्ये वन थ्री फाय सिक्स आहे त्यांना पार्टनर घेऊन तुम्ही बिझनेस स्टार्ट करा. एकदा वन थ्री फाय सिक्स आपले पार्टनर आहे, बिझनेस will boom. Second गोष्टी तुम्हाला करायची आहे, तिरुपती बालाजीला पार्टनर करायचं आहे. तिरुपती बालाजीकडे तुम्हाला माहिती आहे कलयुगमध्ये किती पैसे जात आहेत. So he knows how to attract money. तर एकदा ते आपले पार्टनर आहे, नो लुकिंग बॅक. मी सिंधी आहे, सगळ्यांना सांगते वन पर्सेंट करा, तुम्हाला जास्त करायचं जास्त करा, पण ॲटलिस्ट वन पर्सेंट त्यांना पार्टनर करा. And try to do business again जे फील्ड तुम्हाला समजतं. जस्ट because me numerology करते, माझी फॅमिली numerology करते. आता तुम्ही कितीतरी लोकांना बघितलं, मी स्वतः रील्समध्ये बघते, हजारे लोक numerology करतात.
हो.
But don't go there if it is not something you love. किती ॲक्टर्स येतात जात आहेत, किती रेस्टॉरंट तुमच्या घरासमोरच किती रेस्टॉरंट उघडत आहेत, सहा महिन्यात बंद होत आहेत. सो you should know की तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे. एक मुख्य आता लफडा झालेला आहे स्टॉक मार्केटचा. एव्हरीबडी आफ्टर कोविड सगळ्यांना तिथे जायचं आहे, इन्क्लुडिंग विमेन.
हं.
आजकाल माझे विमेन क्लायंट्स पण विचारत आहेत, ma'am can I invest in stock market?
हं.
तर हे एक फॅड आहे, सगळ्या लोकांना तिकडे गेलं नाही पाहिजे.
हं.
हा वर्ष तर खराबच आहे त्याच्यासाठी.
हं.
So don't put your money over there. Best thing असतो थोडा थोडा सोना घ्या. If you can afford one gram, साठ हजारचा आजकाल ते पण आहे.
हो.
If you can afford one gram ते घ्या. आम्ही ऑलरेडी सांगितलं आणि आज सकाळीच मी वाचलं आहे की परत सोन्याचं दाम वाढलं आहे. So buy gold if you have less money, property if you have more money.
numerologyमध्ये रंगशास्त्राचंच तेवढं महत्त्व आहे, कलर्सचं तेवढं महत्त्व आहे. तुम्ही काय सांगाल, कुठले लकी रंग आहेत?
फक्त सात रंग आहे ना, सगळ्यांना माहिती आहे. सात रंगांमधून ब्लॅक अँड रेड मी तुम्हाला सांगितलं ते डार्क फॅमिलीज वापरूच नका. इंद्रधनुषमध्ये तुम्हाला काळं दिसतोय कुठे?
नाही.
So black is not even in nature. काली अंधेरी रात कोणाला आवडत नाही, ते झोपायचा टाईम असतोय. सो मेक शुअर की ब्लॅक अजिबात नाही आहे. रेड एकदम कमी, जितकं कमी होऊ शकला तेवढं रेड कमी वापरा.
हं.
कॉमन कलर्स जे देवानी नेचरमध्ये दिले आहेत, ब्लू, येलो, व्हाईट, हे जबरदस्त कलर्स आहेत.
आणि जितकं तुम्ही हे कलर्स वापरलं, टूथब्रश, कपडे आम्ही घालतोच आहे. So what is the harm? लोक मला लोक विचारतायत की you don't get bored of blue? I said, do you get bored of happiness? Do you get bored of peace, peaceful mind? So हे कलर्स वापरणं एक brings Shanti. So yellow, white, blue हे gold, you know light colours सगळ्यांसाठी चांगले असतात. पर्पल थोडा सगळे वापरू शकतात. ग्रीन मला जास्त आवडत नाही because unstable. पत्ते तुम्ही बघता ना, ग्रीनरी सेम राहत नाही, दोन दोन दिवसात चेंज होत राहते. So it's unstable. एकदम हंड्रेड पर्सेंट ग्रीनरीवर भरोसा करू नाही शकत. पैसे पण पहिले ग्रीन ग्रीन बोलायचे, आता तर कलर्सच चेंज झाले, आमच्या सगळ्यांचे कलर्स चेंज झाले.
कलर चेंज झाले. हो.
So green is not a very stable colour, पण वापरा up to a certain extent. तुम्ही पिंक वापरा, राणी पिंक वापरा, पण रेडपर्यंत जाऊ नका जेवढं जमलं.